हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Piety. पायटीचा मराठीत अर्थ धार्मिकता, धर्मनिष्ठा, ईश्वरनिष्ठा, निष्ठायुक्त आचरण किंवा धर्माचरण होत आहे. पायटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her face wore a calm look of piety. दुसरा वाक्य आहे, He was distinguished for piety, uprightness and solidity of character. तिसरा वाक्य आहे, His parents were known for generous piety. चौथा वाक्य आहे, Out of a feeling of piety, the old woman donated all her money to the temple.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.